Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मौनी अमावस्या मौनी अमावस्या संदर्भात जी काही माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या दिवशी आपल्याला सेवा काय करायच्या आहेत, उपाय काय करायचे आहेत, ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. हिंदू धर्मामध्ये मौनी अमावस्येला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. इंग्रजी कॅलेंडरनुसार वर्षातील ही पहिली अमावस्या आहे. या अमावस्या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा आहेत ते आपल्याला करायच्या असतात. ही अमावस्या नक्की कधी आहे तर ही अमावस्या अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवारी संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. ती दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी एकोणतीस जानेवारीला संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांपर्यंत असणार आहे. या अमावस्याला अनन्यसाधारण महत्त्व असल्याने या दिवशी आपल्याला काय करायचं असतं की मौन व्रत आहे ते पाळायचं असतं. या अमावस्याला मौन व्रत आहे ते पाळायचं आहे. आपल्याला सर्वांना शक्य होत नाही, कारण संसारिक आपल्याला जीवनामध्ये मौन व्रत पाळणं हे आपल्याला शक्य होत नाही. आपण जॉबवरती जातो, आपलं काही काम असतं, आपली लहान मुलं असतात, त्यामुळे आपल्याला मौन व्रत आहे ते पाळणं शक्य होत नाही. मग आपण काय करायचं की यावरती एक उपाय आहे की आपण अशा प्रकारे करायचं की आपण कमीत कमी बोलण्याचा प्रयत्न आहे तो या दिवशी आपल्याला करायचा आहे. कामापुरतंच आहे ते आपल्याला बोलायचं आहे. कोणाबद्दल वाईट काही अपशब्द आहेत ते आपल्या तोंडातून बाहेर निघून द्यायचे नाहीत. एवढं आपण नक्कीच या दिवशी आहे ते करायचं आहे. याने आपल्याला या अमावस्येच्या ज्या व्रताचं जे फळ आहे ते आपल्याला नक्कीच मिळेल. या वर्षीच्या या अमावस्येला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण यावर्षी महाकुंभ मेळ्यातील तिसरे जे स्नान आहे ते या दिवशी आहे, त्यामुळे या अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपण काही उपाय आणि सेवा आहेत ते आपल्याला करायच्या आहेत. आपल्याला या दिवशी भगवान विष्णू, त्याचबरोबर भगवान शिवशंकर आणि माता लक्ष्मी यांचीही सेवा आहे ते आपल्याला करायची आहे. भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती आपल्याला या दिवशी वेगवेगळ्या ज्या काही वस्तू आहेत आता मी सांगणार आहे त्याने आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे. आणि प्रत्येक वस्तूने आपण अभिषेक केल्यानंतर त्याचं फळ आहे ते आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने आहे ते मिळणार आहे. आता पितृदोष आपल्याला जर त्रास जर असेल तर आपण यासाठी तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला थोडं पाणी आहे ते घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकून महादेवाच्या पिंडीवरती आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे. यामुळे आपल्याला जर पितृदोष असेल तर तो नक्कीच कमी होतो. त्याचबरोबर गंगाजल आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला सुपारी आहे ती टाकून आपण भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती जर अभिषेक जर केला तर याने धनवृद्धी होते आणि सौभाग्यात वाढ आहे ती होते. यासाठी आपल्याला अशा प्रकारे उपाय आहे तो हा करायचा आहे. यानंतर कच्चे दूध, दही, मध हे एकत्रित मिसळून याने भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती अभिषेक केल्याने जीवनात सुख शांती ची प्राप्ती आहे ती होते. यासाठी आपण भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन अशा प्रकारे आपल्याला अभिषेक आहेत ते करायचे आहेत. यामधील आपल्याला ज्या प्रकारे अभिषेक करायचा आहे त्या प्रकारे आपण नक्कीच करावा. त्याचबरोबर मंदिरात जाऊन आपल्याला एक तुपाचा दिवा आहे तोही लावायचा आहे.
आपल्याला महाकुंभ मेळ्याचं स्नान करण्यासाठी जरी नाही जाणं झालं शक्य तरी आपण या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल आहे ते टाकायचं आहे आणि आपण त्याने आंघोळ आहे ती करायची आहे. यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य आहे ते द्यायचं आहे. आपल्याला पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून त्यामध्ये तीळ टाकून सूर्याला अर्घ्य आहे ते या दिवशी द्यायचं आहे. याने आपल्याला आरोग्यप्राप्ती, सुखप्राप्ती आहे ती होते. या दिवशी माता लक्ष्मीची आपल्याला सेवा आहे ती करायची आहे. आपल्या देवघरातील देवांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा आहे तो लावायचा आहे. यानंतर आपल्याला संध्याकाळच्या वेळेला तुळशी समोर आहे तेथे आपल्याला एक तुपाचा दिवा आहे तो लावायचा आहे. तसेच पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या बाहेर आहे तो एक दिवा आहे तो लावायचा आहे. तो आपण तिळाच्या तेलाचा लावला तर अतिशय उत्तम. नाही आपल्याला तिळाच्या तेलाचा लावणे शक्य झालं तर आपण जो दिवा लावणार आहे त्या दिव्याच्या तेलामध्ये आपल्याला थोडंसं काळं तीळ आहे ते आपल्याला टाकायचं आहे. अशा प्रकारे आपण आहे ते करू शकतो. याने पितृ आहे ते संतुष्ट होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद आहे ते देतात. प्रत्येक अमावस्या ही पितरांच्या सेवेसाठी आहे ती समर्पित असते. आपण जर असे काही उपाय केले तर आपल्याला पितृदोषही लागत नाही आणि जरी असला तरी तो कमी होतो. त्यासाठी आपल्याला अमावस्याला असे उपाय आहेत ते करायचे असतात. त्याचबरोबर माता लक्ष्मीचीही आपण या दिवशी सेवा आहे ती करायची आहे. माता लक्ष्मीचं आपण जे श्रीसूक्त आहे त्याचं आपल्याला पठण आहे ते कमीत कमी तीन वेळा करायचं आहे. नाही नाही जर शक्य आपल्याला तीन वेळा करणं तर आपण एकदा तरी करावं किंवा आपण सोळा वेळा जर केलं तर अतिशय उत्तम होतं. कारण आपण दीपावलीमध्येही ज्यावेळेस अमावस्या येते त्यावेळेस आपण माता लक्ष्मीची जी लक्ष्मीपूजन आहे ते करतो. त्यामुळे आपण प्रत्येक अमावस्यालाही माता लक्ष्मीची जर सेवा जर केली तर त्याचं आपल्याला जे काय फळ आहे ते मिळतं आणि माता लक्ष्मी आहे ते प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये वास आहे ती करते. त्यामुळे आपण अशा प्रकारचे सेवा आणि उपाय आहेत ते आपल्या घरामध्ये करावे. पौष महिना दान, धर्म, स्नान अशा धार्मिक कार्यांसाठी समर्पित आहे. पौष महिन्यातील हा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे आपण या दिवशी जे केलेलं काही दानधर्म आहे त्याचं खूप पुण्य आहे ते आपल्याला मिळतं. आर्थिक उन्नतीसाठी आपल्याला या दिवशी काय करायचं आहे की आपण काही आपल्याला जर जेवढं यथाशक्तीनुसार शक्य होईल तेवढं आपण नक्की दान आहे ते करावं, आपल्याला पुण्यप्राप्ती नक्कीच मिळेल. तर आपण अन्न, वस्त्र, तूप आणि जे पांढरे तीळ आहेत हे आपल्याला या दिवशी दान आहे ते करायचं आहे. घरामधील नकारात्मकता घालवण्यासाठी या दिवशी आपल्याला काय उपाय करायचा आहे तर या दिवशी आपल्याला कालभैरव अष्टक हे अकरा वेळा पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर वल्गा सूक्त आहे तेही आपल्याला अकरा वेळा आहे ते पठण करायचं आहे. जरी आपल्याला हे जरी हे वाचन करणं जरी नाही शक्य झालं तरी आपण नक्की श्रवण करण्याचा आहे तो प्रयत्न करायचा आहे. याने आपल्या घरामधील जी काही वाईट शक्ती आहे, जी काही नकारात्मकता आहे ती नक्कीच दूर जाते. असे जर उपाय आपण जर प्रत्येक अमावस्येला जर जर केले थोडेफार तर आपल्या घरामध्ये जी काही वाईट नकारात्मकता शक्ती आहे ती बाहेर निघून जाते. आणि ह्या उपायांनी त्याचबरोबर अशा प्रकारची जर सेवा जर केली तर आपल्या जीवनामध्ये जे काय अडचणी आणि जे काय प्रॉब्लेम आहेत ते हळूहळू कमी होण्यासाठी मदत नक्कीच होते. त्यासाठी आपल्याला प्रत्येक अमावस्याला अशा प्रकारचे उपाय आणि सेवा आहे ते आपल्याला करायचे असतात. श्री स्वामी समर्थ.